Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. साक्रीत 5 लाखांची रोकड लांबवणारे चोरटे जेरबंद. महिन्याभरापूर्वी झालेल्या चोरीचा पोलिसांनी केला पर्दाफाश. 2 आरोपी अटकेत, इतरांचा शोध सुरू. साक्री शहरात सप्टेंबर महिन्यात 3 तारखेला बाबूलाल नारायण गहिवडे हे गृहस्थ युनियन बँकेत 5 लाखांचा भरणा करण्यासाठी गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी हात चलाखीने त्यांच्याकडील रोकड लांबवल्याची घटना घडली होती. या घटनेची तक्रार त्यांनी साक्री पोलीस स्टेशनमध्ये दाखलही केली. या संदर्भात साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पवार हे तपास करत होते. शुक्रवारी साक्री शहरातील स्टेट बँक परिसरात 2 व्यक्ती रेकी करताना संशयितरित्या फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी या ठिकाणी सापळा रचून या दोघांनाही ताब्यात घेतल्यावर त्यांनी मागील महिन्यात केलेल्या चोरीची कबुली दिली आहे. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे कबीर बनवारीलाल सिसोदिया आणि अर्जुन मुकेश सिसोदिया अशी असून दोघेही मध्य प्रदेशचे रहिवासी आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण 70,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. गुन्ह्यात अजूनही 2 साथीदार असल्याची कबुली त्यांनी यावेळी दिली. उर्वरित आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येईल अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी माध्यमांना दिली.
दिनांक 3/9 रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या अंतर्गत युनियन बँकेमध्ये दोन लोक, आपल्याला एक व्हिडिओ त्याच्यामध्ये कॅप्चर झाला होता की त्याच्यामध्ये दोन इसम हे एका व्यक्तीच्या याच्याकडनं 5 लाख रुपये काढून घेत आहेत आणि पटकन ते कोणाला न कळता ते पळून जात आहेत. या अनुषंगाने आपल्याला दुसऱ्या दिवशी पिंपळनेर पोलीस स्टेशनला देखील स्टेट बँकेमध्ये सेम अशी घटना घडली होती. पोलीस त्याच्या मार्गावरच होते, परंतु आज स्टेट बँकेमध्ये तिथले गार्ड आहेत विपिन शंकर कुवर आणि सागर नरेंद्र गोडे, हे SBIचे मॅनेजर आहेत. त्यांनी अतिशय सतर्कता दाखवली आणि त्यांनी पोलिसांना कळवलं की दोन इसम हे संशयास्पदरित्या सदरच्या बँकेमध्ये फिरत आहेत. त्या अनुषंगाने पोलिसांनी कॉर्डिनेट केलं असता कबीर बनवारीलाल सिसोदिया वय वर्ष 22 आणि अर्जुन मुकेश सिसोदिया वय वर्ष 20 हे दोघेही राहणारे आहेत कडिया, तालुका पचोर, मध्य प्रदेश. यांना आपण अटक केली असता त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला आहे. आता काही कॅश देखील आपण रिकव्हर केलेली आहे आणि त्यांनीच हा गुन्हा साक्रीमधला देखील त्यांनी केलेला आहे आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनमधला देखील मागच्या महिन्यातील गुन्हा त्यांनीच केलेला आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.